नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही म्हणाला रव्यामध्ये मुगडाळ घालून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार बरं का. आणि हा नाश्ता अगदी झटपट पौष्टिक असा होतो. सोडा, इनो, दही कशाचाच वापर न करता आणि शिवाय छान कुरकुरीत होतो बरं का. आता हा नेमका नाश्ता काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला 2 तास अगोदर बघा इथं ना मूगडाळ ही मी 2 पाण्याने स्वच्छ चोळून धुतली आणि डाळ भिजेल इतपत ह्याच्यामध्ये पाणी घातलं आणि 2 तासानंतर पाहू शकता अगदी डाळ छान भिजलेली आहे. तुम्हाला हा नाश्ता सकाळी खाण्यासाठी करायचा असेल ना तर मात्र रात्रीच डाळ भिजत घाला, म्हणजे छान डाळ भिजली जाते बघा. डाळीच्या ऐवजी तुम्ही हिरवे मूग वापरला तरीसुद्धा चालेल, हिरवे मूग तांदूळ मिक्स भिजत घातला तरीसुद्धा चालेल. आता बघा ही वाटी दाखवली ना त्या वाटीने इथं मी भिजत घातली होती डाळ, छान प्रकारे फुलून वर आले बघा. आता काय करायचं, ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते इथं बाजूला काढून घेतलेलं आहे आणि ना फक्त डाळ ही वेगळी करून घेतली. आता जी भिजवलेली संपूर्ण मूगडाळ आहे ना ती आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अगदी तुमच्याकडे सालासकट मूगडाळ असेल ती इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला बेसनचं पीठ, तर 1 चमचे इतकंच बेसनचं पीठ घातलेलं आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. त्याचबरोबर हिरवी मिरची जी असते ना ही तर तिखटवाली घेतली बघा, त्याच्यामुळे एकच वापरलेले आहे. आता हे मिक्सरला जमेल तितकं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे, जरासुद्धा पाणी वापरलं नाही बघा. आणि छान एकसारखी मस्त डाळ इथं वाटली गेली. डाळ आपली छान प्रकारे भिजलेली असली ना तर वाटलीसुद्धा लगेच जाते आणि छान एकसारखी पाहिजे तशी बारीक वाटली जाते बघा. आणि डाळ जरासुद्धा आपल्याला भरड वगैरे ठेवायची नाही, एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता ज्या वाटीने मूगडाळ घेतली होती का नाही त्या वाटीने अर्धी वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. अगदी मोठा असेल रवा तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि जितका रवा घेतला आहे ना तितकंच पाणी घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा तर अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मूगडाळ वाटली का नाही ती बरीच अशी चिटकलेली होती, म्हणून त्याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं भांडं ना हे बघा फिरवून ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता हे सर्व मिसळून घेऊयात. लिंबाचा रस जर तुम्हाला नसेल घालायचं तर पाव वाटी ह्याच्यामध्ये दही घातला तरीसुद्धा चालेल, चव छान येते ना म्हणून, बाकी काही नाही. आता बघा संपूर्ण इथं अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे, त्याला ना आणखीन पाणी लागणार आहे, कारण रवा आहे का नाही पाणी शोषून घेतं. रव्यावरती पूर्ण अवलंबून आहे किती पाणी लागेल तुम्हाला. बघा सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी, एकूण 1 वाटी इतकं पाणी लागले आणि ह्या टाईपचं बॅटर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये रवा वापरला का नाही तो फुलायला हवं म्हणून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 10 मिनटं भिजत ठेवूया बघा. पाणी तर सगळं वापरलं, तुम्हाला वाटीसुद्धा दाखवली. आता हे बाजूला ठेवूयात आणि ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी ना मस्त एक हिरवी झटपट अशी चटणी करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा 3 चमचे इतकं डेसिकेट कोकोनट घेतलं आहे, 3 चमचे इतकं ना फुटाणे डाळ किंवा पंढरपूर डाळ असं सुद्धा म्हणतात तिला. त्याचबरोबर 2 हिरवी मिरची, अर्धा लिंबाचा रस, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर, साधारण एक पाव चमच इतकी.
कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी आणि पाणी घालून घेऊयात अर्धी वाटी इतकं. आता मिक्सरला जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. डेसिकेट कोकोनट किंवा नारळाचा बुरादा म्हणतात, त्याच्याऐवजी तुम्ही जर ओलं खोबरं वापरला ना तर अतिउत्तमच आहे. जर तुमच्याकडे का नाही फुटाणे डाळ नसेल तर तिथं भाजलेले शेंगदाणे त्याच्यावरचे सालं काढून तुम्ही वापरू शकता. आता बघा एकदम छान इथं चटणी वाटली गेली बघा. चटणी बघा शक्यतो करून आपण इडली डोसा ह्याच्यासोबत खाण्यासाठी करतो. अगदी घावण्यांसोबत ही जरी चटणी केलीत ना तरीसुद्धा छान लागते. तर आज आपण एकदम झटपट ही चटणी केली बघा. आणि थोडीशी ना चटणी घट्ट वाटते म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ह्याच्यामध्ये घालून घेतलं बघा. चटणी का नाही तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता या चटणीला ना आपण फोडणी देऊयात. त्याच्यासाठी फोडणी पात्रामध्ये बघा अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतलं आहे आणि गरम तेलामध्ये पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे आणि काही कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेत. अगदी तुम्ही लाल मिरची, हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आणि ही आपली जी फोडणी आहे ना ती चटणीवरती घालून मिसळून घेऊयात. बघा मस्त ना इथं खायला म्हणाल तर एक नंबर ही चटणी लागते. मला बघा आपण आत्तापर्यंत कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आलाच असेल. तर आज आपण रवा मूगडाळीचे ना डोसे करणार आहोत. डोस्यासोबत ही खाण्यासाठी ना आपली झटपट अशी चटणी तयार झाली. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊयात. आता इथं मी थोड्याशा भाज्या घेत आहे बघा. आमच्या घरामध्ये मुलांना ना पनीर म्हटलं की फार आवडतं बघा. मग इथं डोस्यामध्ये मसाला करण्यासाठी ना मी पनीरचा वापर केला. अगदी तुम्ही बटाट्याचा मसालासुद्धा करू शकता बरं का. अगदी तुम्हाला मसाला डोसा नसेल करायचा, प्लेनवालासुद्धा डोसा करू शकता तुम्ही. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच बघा. आता छान इथं पनीर किसून झालं, त्याचबरोबर इथं गाजरसुद्धा किसून घेत आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कुठली भाजी नसेल आवडत नाही वापरा तरीसुद्धा चालेल, किंवा आणखीन याच्यामध्ये कुठली भाजी वापरायची असेल ती वापरा तरीसुद्धा चालेल. अर्ध गाजरसुद्धा खिसून घेतले बघा. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा बारीक चिरला होता तोसुद्धा याच्यामध्ये घातला आणि सिमला मिरचीसुद्धा बारीक चिरून घातले. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता, पण हा नाश्ता मी मुलांसाठी करत असल्यामुळे नाही तर मी मिरची वापरत नाही. चवीसाठी थोडंसं लाल तिखट पुढे वापरणार आहे. बघा ह्या सर्व भाज्यांचा एकजीव करून घेतला. ह्या भाज्यांना बाजूला ठेवूयात, पुढे कुठे वापरायच्या सांगतेच. 10 मिनटं झालीत बघा आणि 10 मिनिटानंतर हे बॅटर ना अगोदरपेक्षा घट्ट झाले बघा. म्हणजे ह्याच्यातला रवा आहे का नाही तो छान प्रकारे फुलला आहे बघा. छान असं आपण फेटून घेऊयात. आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा, इनो, दही कशाचाच वापर करायचा नाही. इथं आपलं ह्या टाईपचं बॅटर असावं. पळीसुद्धा अशी घ्यायची आहे बघा, म्हणजे डोसा छान पसरवता येतो. आता गॅसवरती बघा हा जो डोस्याचा तवा आहे ना तो गरम व्हायला ठेवला होता, छान गरम झाला आहे. मग त्याच्यावरती पाण्याचा शिंतोडा देऊन पुसून घेतला आहे. तेल आपल्याला बिलकुलसुद्धा वापरायचं नाही. मध्यभागी साधारण एक पळीभर इतकं हे बॅटर घातलं आणि एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे अशी गोल गोल आपल्याला ही पळी फिरवून घ्यायची आहे. शेवट झाल्यानंतरच पळी आपल्याला उचलायची आहे, अधेमध्ये उचलायची नाही. आणि बघा छान इथं डोसा घालून झालेला आहे. बऱ्याच जणांना वाटतं की आपल्याला हॉटेलसारखा डोसा घालता येत नाही. का बरं येत नाही डोसा घालता? बघू शकता इथं आता मी तुम्हाला दाखवला डोसा घालून.
आता थोडंसंच ना मी तेल पसरून घेतले. अगदी तुम्ही लोणी, तूप, बटर ह्या कशाचा सुद्धा वापर करू शकता. आता ज्या सर्व भाज्यांचं आपण मिश्रण करून घेतलं होतं बघा एकत्र, सर्व भाज्यांना इथं पसरून घेतल्या. वरून थोडंसं चवीसाठी मीठ आणि थोडंसंच लाल तिखट भुरभुरून घेतलं आहे बघा. आता याच्यावरती झाकण ठेवूयात साधारण 1 मिनिटासाठी, म्हणजे भाज्या आपल्या नरम होतील. खाली गॅस हा बारीकच ठेवलेला आहे बघा. बघा तुम्हाला भाज्या इथं नरम झालेल्या दिसत असतील. आता खाल्ली बाजू जी आहे ना ते इथं मी बघत आहे डोशाला रंग आला का, तर डोशाला रंग आलेला नव्हता म्हणून आणखीन अर्धा मिनिट इतकं भाजून घेतला. आता रंग छान आलाय आणि बघू शकता तुम्हाला बघूनच समजत असेल तो किती क्रिस्पी डोसा झालेला आहे. वाव. त्या भाज्या घातल्या का नाही त्याच्यावरती तुम्ही जरी चीज खिसून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, कारण मुलांना चीज फार आवडतं. म्हणजे मुलांना तुम्ही चीज डोसा म्हणलं तर प्रोटीनयुक्त हा डोसा मुलांना लगेच खाऊन फस्त करतात. आता वाव बघू शकता आपण चटणीसुद्धा केली, भरभरून भाज्या ह्याच्यामध्ये घातलेल्याच आहेत. असा पोटभर नाश्ता असला तर कोणाला आवडणार नाही हो. अतिशय पौष्टिक असा आपला हा नाश्ता तयार होतो. अगदी तुम्ही बिना तेलाचा सुद्धा हा नाश्ता करू शकतो. आपण हा डोसा करण्यासाठी साधारण एक अर्धा चमच इतकंच तेल वापरलेलं आहे. अगदी नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला आणखीन एक प्लेनवाला डोसा करून दाखवते. छान तव्यावरती पाणी शिंपडून पुसून घ्यायचं आणि सेम अगोदर जसा डोसा घातला तसा मध्यभागी बॅटर घालून आपण हा डोसा पसरून घेऊयात. अगदी तुम्ही डाळ तांदळाचे सुद्धा असे डोसे करू शकता. याच्या अगोदर बघा मी हिरव्या मुगाचे आणि तांदळाचे डोसे केले होते. तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला. बऱ्याच जणांनी डोसा करून सुद्धा पाहिला आणि रिप्लाय देऊन आपल्याला कळवलं सुद्धा की डोसा खूप छान झाला आहे. आणि आज आपण इथं केलेले आहेत ही पिवळी मूगडाळ वापरून डोसे अगदी छान कुरकुरीत होतात. आपण डाळ तांदळाचे डोसे तर खातो, पण आज आपण प्रोटीन आणि फायबरयुक्त ना हे मूगडाळीचे डोसे केलेले आहेत बघा. डोसा बघा सगळीकडे छान भाजावा, ह्याच्यासाठी ना तवा आपल्याला सगळीकडे एकसारखा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे ना डोशाच्या ज्या कडा असतात ना त्यासुद्धा छान भाजल्या जातात. आता आवाज ऐकला का तुम्ही आणि डोसा किती पातळ झाला आहे बघा. तुम्हाला आवाजावरनं समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आणि असा डोसा असेल तर कोणाला आवडणार नाही हो. रोज रोज बघा सर्वच महिलांना पडलेला प्रश्न म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवायचं. मग तुम्ही असे रात्री ही मूगडाळ भिजत घालून सकाळी झटपट असे हे डोसे करू शकता बघा. फक्त सकाळी तुम्हाला वाटायचे आहेत आणि डोसे करायचे आहेत बघा. आणि डोसा बघितलात का किती कुरकुरीत झालेला आहे. पूर्ण रिझल्ट तुमच्यासमोर आहे, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आणि ह्या खोबऱ्याच्या चटणीसोबत खायला खूप छान लागतो. अगदी तुम्ही बटाट्याचा मसालासुद्धा करू शकता ह्या डोशांसोबत खाण्यासाठी. तुम्हाला बरेच डोसे करून दाखवले, किती छान कुरकुरीत झालेत. फक्त तुम्हाला एकच टिप्स लक्षात घ्यायची आहे डोसा हा कुरकुरीत होण्यासाठी, तो म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस बारीक ठेवायचा आहे, म्हणजे डोसे कुरकुरीत होतात. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.